अंदू 20 ते 28 नोव्हेंबर मेरेन गोंयांत जावपी 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांत 270 परस चड चित्रपट दाखयतले. ते खातीर पणजे, मडगांव आनी फोंडेच्या स चित्रपट घरांची निवड जाल्या. आंतरराष्ट्रीय विभागांत 81 देशांतले 180 परस चड चित्रपट दाखयतले, अशी म्हायती मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांणी सोमारा पणजे घेतिल्ले पत्रकार परिशदेंत दिली. ह्या वेळार एनएफडीचे संचालक प्रितुल कुमार, वृंदा देसाय, आमदार डिलायला लोबो हजर आशिल्ली. अंदू पणजेंतल्या आयनॉक्स, सम्राट अशोक, मॅकमिनेज पॅलस, पर्वरी आयनॉक्स हांगा चित्रपट दाखयतले, अशें मुख्यमंत्र्यांनी सांगलें. हाचे भायर पयलेच खेपे मडगांवां आयनॉक्साच्या चार सिनेमाघरांनी आनी फोंडेच्या आयनॉक्साच्या दोन सिनेमाघरांनी इफ्फी फिल्मां दाखयतले. इफ्फी खातीर वेंचून काडिल्ल्या सगळ्या सिनेमाघरांक दिव्यांग आशिल्ल्यां खातीर अनुकूल केल्यात. वागातोर, मिरामार आनी रवींद्र भवन मडगांवां ओपन एअर स्क्रिनींगचें आयोजन केलां. कांपाल हांगा एक खाशेली अरेना उबारतले. आतां मेरेन 6507 प्रतिनिधींनी इफ्फी खातीर नोंदणी केल्या. तातूंतले 1288 विद्यार्थी तशेंच 4023 फिल्म मोगी आनी 1196 फिल्म उद्देगांत काम करपी वेवसायीक आसात. इफ्फीच्या इंडियन पॅनोरमा नॉन फिचर विभागांत शिवम हरमलकर हांच्या सावट चित्रपटाची निवड केल्या. गोंय विभागा खातीर 25 नोंदी आशिल्ल्यो. तातूंतले 14 सिनेमा वेंचून काडल्यात. अंदू इफ्फीक श्री श्री रवी शंकर हाजीर आसतले, अशें पृथ्वीर कुमार हांणी सांगलें. ह्या भायर हिंदी आनी दक्षीण चित्रपट मळा वयले 40 ते 50 कलाकार ह्या उक्तावण सुवाळ्याक हाजीर रावपाचे आसात. ही नांवां बेगीनूच जाहीर जातली. इफ्फीच्या निमतान 22 तारखेक सांजवेळार 3 ते 6 मेरेन ईएसजी ते कला अकादमी मार्गाचेर शिगमो आनी कार्निवालांतल्या जैतिवंत चित्ररथांची मिरवणूक काडटले. इफ्फीचे सोबितीकरणा खातीर दरेका म्हालांतल्यान 50 आकाशकंदील वेंचून काडटले, अशें मुख्यमंत्र्यांनी सांगलें. पयलीं येवप्याक पयली संद दितले. हाचे खातीर प्रक्रिया सुरू जाल्या. दरेका वांटेकार जाल्ल्या आकाश कंदिलाक 500 रुपया दितले. हाचे भायर पयल्या तीन आकाश कंदिलांकय खाशेली इनामां दितले. अंदूच्या IFFI master class आनी पॅनल चर्चेत रकुल प्रीत, मनोज वाजपेयी, वाणी त्रिपाठी, मनीषा कोयराला, रणबीर कपूर, कीर्ती सेनन, शर्मिला टागोर, आर रहमान, मणिरत्नम, शबाना आझमी, विधू विनोद चोपडा, फिलीप नॉयस आनी जॉन सील हांचो आस्पाव आसा.